Umarkhed तालुक्यातील शेतकरी आधीच अतिवृष्टीच्या संकटामुळे हवालदिल झाले आहे. शासनाने जाहीर केलेल्या मदतीबाबत तालुका कृषी कार्यालयातील कृषी सहाय्यक वाघमारे यांचा बेजबाबदारपणा समोर आला आहे. ढाणकी येथील शेतकरी दत्तात्रय लक्ष्मण फुलकुंटवार यांचे नाव अतिवृष्टी अनुदान यादीतून वगळले गेले. याबाबत विचारणा करण्यासाठी शेतकऱ्यांचा मुलगा कार्यालयात गेला असता त्याला अपमानजनक वागणूक तलाठी भोजने यांनी दिली. तलाठी भोजने आवेशात बोलत म्हणाले की चारशे पाचशे शेतकऱ्यांमधून एखाद्याचे नाव कटले तर काय फरक पडतो, तुला जे करायचे ते कर, पाहून घेऊ, अशा अवमानकारक भाषेत बोलून हाकलण्यात आल्याचा गंभीर प्रकार व्हिडिओतून समोर आला आहे. त्या तलाठ्यावर कारवाई करण्याची मागणी तीव्र झाली आहे. मात्र या संदर्भात कृषी अधिकारी यांच्यासोबत संपर्क साधला असता कृषी अधिकाऱ्याने कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिले.
मी बंटी दत्तात्रय फुलकोंडवार आणि माझ्या वडिलाला अनुदानापासून अनुदान दोन हजार चोवीसच्या अनुदानापासून सरसकट सरकारनं अनुदान दिलं दोन हजार चोवीसमध्ये, त्यांनी माझ्या वडिलाला या अनुदानापासून वंचित ठेवलेलं आहे. मी यांच्याकडे दोन महिन्यापासून चकरा मारत आहो, कागदपत्र देत आहो. दोन महिन्यापासून हे उडवाउडवीच मला उत्तर देत आहे, करतो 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 म्हणून. तर मी तलाठी ऑफिसला गेलतो. तलाठी ऑफिसले तलाठी ऑफिस साहेबांना, भोजने साहेबांना मला बी उडवाउडव त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. तू यांना काय होते कर, मी उत वरी उत्तर देतो, एक दोन तीन नाव कटले तर काय होते काय नाही, तू यांना ते करून घे. तर ते मला अशब्द प- वापरले गेले. तरी मला दोन हजार चोवीसच्या अनुदानापासून मला याने तहसीलदार साहेबांनी यांनी लक्ष द्यावे आणि मला न्याय द्यावे आणि न्याय द्यावे यांनी मला आणि यांना यांना दोघांना निलंबित करण्यात यावे, ही माझी त्या दोघांना बी मागणी आहे. बस एवढं बोलून.